टी व्हीची मला गरजच नाही, मी घरीसुद्धा टी व्ही बघतच नाही. मला तयार होण्यासाठी त्याच्यावरती पाण्याची बॉटल आहे, कप आहे आणि एक जॅकेट घेतलं आहे सोबत आणि दागिन्याचा डबा. तर हे आहे मला ना माझी आजी सांगायची आणि माझे आजोबा सांगायचे. माझे आजोबा ही व्याप फिक्सच असतात दोन्हीसोबत. आणि तुम्हाला व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी चालले अंधेरीला आणि बोईसरवरून अंधेरीला दोन तास लागतं. तर माझं खूप महत्त्वाचं काम आहे आणि दिवसभर खूप आज कामं होते, धावपळ झाली होती, त्यामुळे थकले. तुम्हाला दिसत असेल माझ्या चेहऱ्यावरून मला आरामात झोप येत होती आणि त्यामुळे मी एक काम केलं, आज मी फर्स्ट क्लासचं तिकीट काढलं. अशी दिवसभर धावपळ असेल आणि संध्याकाळी मला आराम करायचा असेल तर मी फर्स्ट क्लासचं तिकीट करते, नाहीतर मी नॉर्मली सेकंड क्लासने प्रवास करते, जसं बोलतात ना वेळ आहे त्याप्रमाणे. तर इथं तुम्ही पाहू शकता, इथे थोडं तरी तुम्ही बसू शकता, इतकं तुम्हाला आरामात जागा भेटते, नाहीतर खूप गर्दी असते बाकी वेळेस. तर इथून प्रवास जेव्हा सुरुवात होते तर दोन अडीच तासाचा जेव्हा असेल तर तेव्हा गर्दी, गडबड, घाई हे सगळ्यांची असते संध्याकाळच्या वेळेस, कारण सगळ्यांना परत घरी जायचं असतं, घरची ओढ लागलेली असते. तर हे तुम्हाला दिसतंय अंधेरी स्टेशन आणि गर्दी पहा, आणि इतकी गर्दी आहे आणि वाजलेत रात्रीचे आठ वाजून मला वाटतं दहा मिनिट काहीतरी झालेत आणि तुम्हाला धावत लोकं दिसत असतील, कारण घरी पोहोचायचं असते सगळ्यांना. कोणी स्लो गाडी पकडतंय, कोणी घा फास्ट गाडी पकडतंय, स्वतःच्या घरी जायचं असतं, ओढ असते घराकडचे. आणि हे बाहेरचं तुम्हाला बाहेरचं दा हे दाखवते. आणि मी आले आता हॉटेलवरती जिथं मला थांबायचं होतं. रिक्षाने आले आणि रिक्षावाल्यांना थोडंसं ही ह्या साईडची आयडिया नव्हती असं बोलले, पण व्यवस्थित आणून पोचवलं. आणि मला तेवढ्यात कॉल आला की तुम्ही पोचले का, मी म्हणले हां मी पोचले. तर इथे मला आज थांबायचं आहे आणि बरेच माझे जे काही कामं आहेत ते कामं मी करून घेते. तर कधी कधी कसं असतं, धावपळ करताना किंवा तुमच्या कामाच्या ह्याच्याकडे कधीकधी ह्या गोष्टीकडे म्हणजे आपल्या शरीराकडे दुर्लक्ष होतं, ही खूप जणांची तक्रार आहे. कारण आत्ताच मी भाचीच्या लग्नाला जेव्हा गेले होते की चाळीशीच्या नंतर बायकांचं थोडंसं शरीराचे त्रास उद्भवतात. तर मलाही वाटलं की आपण ह्या सगळ्या गोष्टीकडे कुठं दुर्लक्ष करतो का. कदाचित मी रेग्युलर योगा, व्यायाम, खाणं ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करते म्हणून मला त्या गोष्टीचा शक्यतो त्रास होत नाही. लिफ्टमध्ये आले आणि सेकंड थर्ड का फोर्थ फ्लोअर होतं, तर एवढं का घाई गर्दी नव्हती. रूमवर आले, फ्रेश झाले. मी तुम्हाला रूम दाखवते. मुंबई सिटीमध्ये रूमचं खूप असं हे असतं, म्हणजे एकतर महाग असतात आणि खूप चांगलं भेटणं खूप कठीण असतं, पण रूम खूप छान असतात नेहमी. मी जिथं राहते शक्यतो मी ते आधी लक्ष देते की आपण राहणार आहे तर ते सगळ्या व्यवस्थित तिथं गोष्टी असायला हव्यात. टी व्हीची मला गरजच नाही, मी घरीसुद्धा टी व्ही बघतच नाही. मला तयार होण्यासाठी लागणारं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरसा, आणि इथं टेबल असतं, टेबल आहे, खुर्ची आहे. काही मला लॅपटॉपवर काम करायचं असेल तर हे बरं पडतं. मी ॲडिट बिडिट कधी कधी केल्यानंतर जे ॲड बीड लावायचे असतात किंवा बाकी असतात मी ही लॅपटॉपवरती करते. तर इथे त्यावरती पाण्याची बॉटल आहे, कप आहे आणि चहा, कॉफी, ग्रीन टीसाठी सगळं जे काय आहे ते लागतं ठेवलेलं असतं. किटली आहे, गरम पाणी करून घ्यायचं आणि ते बनवायचं. आणि इकडे कपाट आहे, एक जॅकेट घेतलं आहे सोबत आणि दागिन्याचा डबतो नेहमी थोडेफार जे काही लागतात ते. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मेकअपचं, मेकअप जास्त मी वापरत नाही, तरी जे रोजच्या रेग्युलर गोष्टी असतात, मेकअप, पेस्ट, पावडर आहे किंवा थोडेफार गोळ्या आहे, ते जे काही लागतं ते नॉर्मल सगळ्या गोष्टी फिक्सच असतात दोन्हीसोबत. आणि तो रुमाल गरजेचा असतो. ना आणि खालच्या बॅगेमध्ये एक बॅग असते ही माझ्यासोबत नेहमी, हे तुम्हाला दिसत असेल ह्या बाजूला, तर मी ह्या हातात हे पकडते. ह्याच्यामध्ये कार्यक्रम कसा असतो त्याच्यानुसार माझे ड्रेसअप असतात, ते त्याच्यामध्ये ते किंवा साडी बिडी, आणि एकच दिवस थांबायचं असतं, त्यामुळे जास्त मी सगळ्या गोष्टी घेऊन येत नाही. तर मी कशासाठी आले, काय कार्यक्रमासाठी आले ते उद्याच्या कार्यक्रमावरती अवलंबून आहे. तर पहिल्यांदाच मी जॉईन करते त्यांचा कार्यक्रम, तर ते अलाउड करतील का विचारते मी, कारण का त्यांचं परमिशन असेल तरच मी यूट्यूबवर टाकू शकते. पण नेहमी माझं जाणं होतं. मी आता इथं बसते आणि मी तुम्हाला बोलते. आणि ह्या बाजूला मस्तपैकी असा काय बोलतात कॉट आहे, तुम्ही दोघं राहू शकता आणि छोटा मुलगा असेल पा किंवा छोटं बाळ असेल पाच वर्षाच्या आत ते अलाउड आहे, नाहीतर दोघांच्या वरती शक्यतो अलाउड करत नाहीत. जेवणामध्ये नॉर्मली हॉटेलवरती व्हेज नॉनव्हेज दोन्ही असतं. तर सगळ्यात आधी मी दाखवते काय होतं. भात आणि डाळ होतं आणि व्हेज मंचुरियन, पनीरची भाजी, पापड, सलाड, सूप आणि रसगुल्ला असं साधंच जेवण होतं. तर आणि सलाड तर असतंच नेहमी. तर मी आता आधी जेवायला घेते. खूप छान आणि स्वच्छ नीटनेटकं सगळं इथं सोय होते. तर मी आता जेवण घेत आहे. तर जेवणामध्ये मो बाहेर गेले की जास्त करून पुरी बिरी असेल तर मी ते टाळते. तर मी घेतले आधी सूप आणि मंचुरियन, पापड आणि सलाड. जेवण म्हणले मी नंतर घेते. सूप घेतलं तर सूप थंडी होती त्यामुळं गरमागरम सूप भेटलं आणि सलाड आहे. आणि इकडं तुम्ही पाहता दुसरं ताट पूर्ण पनीरची भाजी, मंचुरियन सलाड, रसगुल्ला, पापड आणि चपाती हे असं पूर्ण जेवण होतं. नॉनव्हेज पण होतं, पण काउंटर शक्यतो वेगळं ठेवतात किंवा मध्ये एखाद्या टेबलचा असा गॅप असतो. तर मी आधी पूर्ण व्यवस्थित जेवण्याचं जेवून घेते. पण त्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, बाहेर गेल्यानंतर थोडंसं जेवण कमी केलेलं सगळ्यात चांगलं.
ನೋಡಿ ಈಗ ಒಂದೆಷ್ಟು ನಂಗೆ ಅನ್ಸ್ತ ಪಂದ್ರ ಮಿನಿಟಿಂದದ.
ಹಾ, ಏನ ಆರಾಮಿದ್ದಿಲ್ಲ, ಚಂದ್ ಮಾಡಿದಿಲ್ಲ ಎಲ್ಲ.
ಆರಾಮಿದ್ದು ಆರಾಮಿದ್ದು ನೋಡ್ರಿ. ನಾ ಇವ್ರಿಗೆ ಮಧ್ಯಾಹ್ನದಾಗೆ ಹೇಳಿತಿದ್ದೆ, ಇವ್ರು ಫೋನ್ ಮಾಡಿರೇನು ನಿಮಗೆ? ನಾ ಹೊರಗಿದ್ದ ಹೋಟೆಲ್ದಾಗ.
ಹಂಗ ಇಲ್ಲ ಮಾಡಿಲ್ಲವ.
ನಾ ಅವ್ರಿಗೆ ಅಂದ, ನಾ ನಿರ್ಮಲ ಅಕ್ಕ ನನ್ನ ಬಲ್ಯಾಕಿಲ್ಲ ಹಾಕಿದ ಈ ದಿನ ಎಲ್ಲ ತಂಗಿ ಮಗಳದೇ ಹಾಕಿತ್ತಿದ್. ಹಿನ್ನ ತಂಗಿ ಮಗಳದು ದೇವ್ರ ಅಕ್ಕಿ ಕಾಳ ಮೇನ್ ಅಕ್ಕಿ ಕಾಳದು ಹಾಕೋದದ. ಈಕಿಂದ ಏನು ಕನ್ನಡ ಇಲ್ಲ ಮರಾಠಿದಾಗ ನಂಗೆ ಹ್ಯಾಂಗೆ ಜಮಸ್ತದ ಹಂಗೆ ಇದು ಮಾಡಿದ. ನಿಮ್ಮ ಸಂಗಟ ಏನು ಮಾತಾಡೋದೈತೆ ಆ ವಿಡಿಯೋದಾಗ ಬಂದಿದ್ದಿಲ್ಲ.
ಹೌದನವ.
ಹಾಂ, ಒಂದು ಬಾಕಿ ಎಲ್ಲ ಆಕಿನ ಗಚ್ಚಿ ಮಾಡೋದು, ಆಕಿಗೆ ಒಳಗೆ ತಂದುದು, ಆಕಿಗೆ ಸೀರೆ ಉಡ್ಸೋದು, ಉಂಗುರ ಹಾಕೋದು, ಒಬ್ರಿಗೊಬ್ರು ಇದು ಮಾಡೋದು, ಊಟಿಂದ ತೊಗೊಂಡಿದ ಪಂದ್ರ ಮಿನಿಟಿದದ ಲಕ್ಷ ಕೊಟ್ಟು ನೋಡ್ರಿ ಸರಿ ಮಾಡಿದೇನಿಲ್ಲ.
ಹಾ ಹಾ ಯಾಕ ಲಗ್ನದಾಗಿದ್ ಬರತ್ತಿವ ಎಲ್ಲಾ.
ಏಟ್ ತಗೋರಿದ್ರ ತಾರೀಕು ಅಂದಾಜು ಅಂದ್ರೆ ಭೀ?
ಇನ್ನ ತೆಗ್ದೇ ಇಲ್ಲ ಅವ್ರು, ಇನ್ನ ಏನ ಇದಕ್ಕ ತೆಗಿತೀನಿ ಅಂದಾರ ಏಪ್ರಿಲ್ ಇಲ್ಲ ಲಾಸ್ಟ್ ಮೇ.
ಹ್ಞೂ, ಎಲ್ಲಿ ಮಾಡೋರು ಮದುವೆ ಊರಾಗ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ಕ ಎಲ್ಲಿ?
ಊರಾಗ ಇಲ್ಲೇ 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 ಮಾಷಾದಾಗೆ ಮಾಡಾರಿ.
ಮಾಶಾಳ್ದಾಗೆ ಮಾಡ ಇಲ್ಲ ನಿಮಗೆಲ್ಲ ಅನುಕೂಲ ಬೀಳ್ತದ ಅದು ನೋಡ್ರಿ.
ಹ್ಮ್ ಇಲ್ಲೇ.
ಹಾಂ, ಇವ್ರಿಗೆ ದೂರ ಆಗ್ತದೆ ಏನು ಬರ್ಲಿಕ್ಕ ಮಾಶಾಳ್ಕ?
ಹ್ಮ್ ದೂರ ಆತದ ಈಗ ಅವ್ರಿಗೂ.
ಎಷ್ಟು ಅಂದ್ರೆ ಭೀ?
ಅಂದ್ರ ಬಿ ಮತ್ತೆ ಎರಡ್ ಮೂರ್ ಗಂಟೆ ಇದ್ರಿ ಬೈ.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ, ಮ ಈ ಕಡೆ ಎಲ್ಲಿ ನಡ್ಬರ್ಕ್ ಬರ್ಬೇಕಾದ್ರೆ ಎಲ್ಲ ಎತ್ತಿ ತಂದು ಮಾಡೋದು ಹೈರಾಣ ಆಗ್ತದಕ್ಕ.
ಹ್ಮ್ ಬಾಳ ಹೈರಾಣ ಆತದ ಈ ಮನ್ಯಾಗ ಗಂಡಸ್ರಿಲ್ ಮನಿ ಎಲ್ಲಾ ಎತ್ತಿ ಒಯ್ಬೇಕು, ಗಂಡಸರ್ ಇರ್ಬೇಕು, ಅದೆಲ್ಲಾ ಜಮಾ ಬೈ. ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಹೆಂಗ್ ಮಾಡಿ.
ಬಾ ಇಲ್ಲ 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 ಅಲ್ಲೇ ಮಾಡಿರಿ. ತಾರೀಕು ಅಂದ್ರೆ ಭೀ ಎಷ್ಟು ದಿನ ಪೈಲ ನೀವು ಕಾರ್ಯಾಲಯ ಹಿಡೋರಿದ್ರೇನು ಮಂಡಪ ಹೊಡೆದು ಮನೆ ಎದುರು ಮಾಡೋರಿದ್ರಿ?
ಈ ಕಾರ್ಯಾಲಯದಾಗೆ ಮಾಡಾರಿ.
ಕಾರ್ಯಾಲಯದಾಗ ಚಲೋ ಅವ ಕಾರ್ಯಾಲಯ ಊರಾಗ?
ಮಸ್ತ್ ಚಂದ ಅದ, ಮಸ್ತ್ ಮಸ್ತ್ ಚಂದ.
ಹಾಂ, ಬಾಕಿ ಎಲ್ಲ ಆರಾಮ?
ಹಾ, ಎಲ್ಲಾ ಆರಾಮಿದ್ದೇವ್ರಿ.
कॉट दाखवते. माझ्यासोबत माझी असिस्टंट आहे, पण ती झोपले, मी तो बाकीचं आवरत होते तोपर्यंत. आणि इकडे ह्या असा मस्त कॉट आहे हा, हे पहा, हे असं दिसतं इकडून.
मी तिला उठवणारच नाही कारण ती खूप थकली आहे. मी आल्यानंतर मी आवरले, वर जाऊन जेवण करून आले, त्यानंतर मी हा इथला शूट घेत आहे. का मी मगाशी मला वाटतं सगळं रूम दाखवलं आणि कॉ कॉट हा जो आहे तो दाखवलाच नव्हता. इकडे त्याला छोटंसं टे टेबल आहे, तिथं ड्रॉवर आहे, त्याच्यात तुम्ही हे ठेवू शकता. इथे काही वस्तू आणि कॉलिंगसाठी इथे नेहमी फोन असतो सगळ्या हॉटेलमध्ये जसं असतं तसं असं छानपैकी आहे. तर चालेल, थोडंसं दाखवण्याचा मी प्रयत्न केला सगळ्या गोष्टी. मस्त जेवण होतं, जेवले आणि आता थोडंसं खाली मी फिरून येणार आहे, कारण हे माझं नेहमीच असतं. कुठेही गेले प्रवास करताना एकतर लोकल किंवा बस किंवा हे बरेच तुम्हाला लोकं भेटतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला शिकण्यासारखं खूप छान असतं. का थोड्या वेळासाठी असतो आपण, तास दोन तीन तासासाठी, पण तुम्ही लक्ष देऊन पाहिलं प्रवासामध्ये, तुम्हाला कंटाळा असला असेल, तुम्ही खूप थकलेलं असतील, तर एक काम करायचं, जे कोणी आपल्या आजूबाजूला आहे त्यांचं काय बोलणं चालतं किंवा कसे वागतात किंवा कसे करतात किंवा जे तुम्ही स्वतःहून बोलू शकता, बऱ्याच गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात. तर हे आहे मला ना माझी आजी सांगायची आणि माझे आजोबा सांगायचे. माझे आजोबाही व्यापारी होते व्यापारी होते माझी आजीही हॉटेल चालवायची, म्हणजे आईचे आणि वडिलांचे वडील. आणि मी मेन म्हणजे माझे वडील पण दुकान होतं त्यांचं तेही, त्यामुळं ते एक बिझनेस लाईन कशी असते, व्यवसाय कसा असतो ते पाहिलेलं आहे जवळ. आणि सगळ्यात जवळ तर माझे सासरे, म्हणजे त्यांचा स्वतःचा किराणा दुकानसुद्धा होता, रेशनचं दुकानसुद्धा होतं आणि खूप असे परफेक्ट आणि खूप व्यवहारिक आणि खूप हुशार असे व्यक्तिमत्व होतं त्यांचं. म्हणजे कुठलीही गोष्ट जे हिशोबात असताना आपण किती असे करतो ते असे बोटावरती करायचे, खूप वेगळं होतं त्यांचं ते एक हे. आणि ते मला वाटतं माझ्या मोठ्या मुलीकडे ते आलेत आपोआप त्यांचे गुण असं. तर ते नेहमी म्हणायचे की कुठेही गेलं ना तर आजूबाजूचं वातावरण आणि लोकांकडे पाहायचं, तुम्हाला शिकायला खूप मिळतं. तुम्ही फक्त प्रयत्न करायचा असतो की काय करायचं, कसे करतात, काय करतात किंवा कोणाकडे काय चांगलं आहे किंवा कोणाकडे काय काही गोष्टी चांगल्यासोबत वाईट पण असतात, तर ते सगळं अनुभवायचं आणि त्या वेळेचं तुम्ही उपयोग करून घ्यायचं. त्यामुळं त्या गोष्टीची मला सवय आहे. तर आत्ता खाली मी बोर थोडंसं फिरून येते, राऊंड ते मारते आणि उद्या भेटते. उद्याचा व्हिडिओ बघूया कसा कसा जमतो, काय काय जमतं. तर मी नेहमी काम करताना ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून लक्ष देऊन करते. आणि हा माझा जो मी व्यवसाय करते म्हणजे टेलरिंगचं, जेव्हा जे काही डील करते किंवा कॉम्बोमध्ये मी जेव्हा ऑर्डर घेते त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि खूप मेहनतीचं काम आहे. जेवढं तुम्हाला दिसतं यूट्यूबवरती त्याच्यामागे मला वाटतं सरासरी सगळ्याच जणांचे जे कोणी व्यव व्यवसाय करत असतील तर त्यांची काय मेहनत आहे ते आपल्या कधी कधी लक्षात पण येत नाही. म्हणजे तुम्हाला घर सांभाळणं आहे, तुमचं करिअर सांभाळणं आहे, स्वतःची तब्येत सांभाळणं आहे आणि सगळ्या गोष्टी करायच्या असतात. बोलतात तारेवरची कसरत आहे, पण जमतं, असं काही नाही. आत्ता तुम्ही ट्रेनमध्ये मी येताना थोडीशी तुम्हाला मी थकल्यासारखी दिसत असेल, पण इथं आल्यानंतर जेव्हा बोलणं बिलणं झालं एक दोघांशी तर एकदम फ्रेश होऊन जातं माणूस. कारण तुम्ही किती थकले काही केले तर तुमच्या कामावरती त्याचा परिणाम जरा झाला तर ते तुमच्यासाठी चांगलं नसतं. एकदा आळसपणा आपल्या अंगात शिरला की ते नको, आत्ता नको परत, आत्ता नको परत असं करत बसलो की ते आत्ता कधीच परत होतच नाही, असं असतं. म्हणून बोलतात ना, जे आत्ताच्या आत्ता करा, उद्यावरती ढकलू नका. तर चालेल, चला तर थोडंसं राऊंड मारून येऊया. चला कसं वाटतंय बघूया सिटी. आपण नेहमीच घरात असतो, बाहेर आले की हे गोष्टीसुद्धा थोड्याशा लक्ष देऊन पाहायचं. तर चालेल, चला माझ्यासोबत तुम्ही. हॉटेलच्या खाली आल्यानंतर तुम्हाला मी वातावरण दाखवते. तर रोडवरती रिक्षा, कार, गाड्या सगळ्या येत होते, जात होते, मुलं खेळत होते. थोडंसं निवांत वाटलं मला. मी म्हणले चला पुढे थोडंसं आपण चालून येऊया. कधी कधी ना अशा वेळेस आपण जेव्हा एकटे असतो, एकट्यासोबत ही वेळ घालवणं खूप चांगलं असतं. बऱ्याच गोष्टी तुम्हाला लक्षात येतात. मी म्हणले थोडंसं शांत वाटतं आहे, थोडंसं पुढे जाऊन बघूया काय दिसतं का. तर जी घाई गडबड किंवा गर्दी दिसते ती दिसलीच, कारण मुंबई ही काट्यावरती चालते असं बोलतात. रात्र असू दे, दिवस असू दे, रहदारी असते आणि लोकं कायम कामामध्ये व्यस्त असतात. तर ह्या साईडला मी पाहिले थोडेसे सगळे दुकान बिकान थोडेसे बंद झाले होते आणि तिथं पुढे गेल्यानंतर मला थोडीशी गर्दी दिसली. म्हणले इथं नक्कीच काहीतरी असेल. तर इथं छोटंसं हॉटेल होतं आणि लोकं सगळे तिथं जेवत होते. हे तुम्हाला गर्दी दिसत असेल, कारण हे आयुष्य आहे जे सगळं काम करून येतो, थकतो, घरी कोणी नसेल किंवा आपणाला कंटाळा आला असेल तर आपण असं येऊन कधीतरी जेवत असतो. तर हे अशा प्रकारे इकडचं वातावरण आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कुठलीही गोष्ट करताना मनापासून करा, एकशे एक टक्के मेहनत करा, यश नक्की आहे हे मी तुम्हाला सांगते.